असं आहे, मी पुन्हा सांगतो, सातत्याने आम्ही जी आर काढतो आहोत. एक सिंगल जी आर नाही आहे, वेगवेगळे जी आर निघालेले आहेत. या सगळ्या जी आरची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत. दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता. यातले जे खालपर्यंत पोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोचले आहेत, उरलेले एक दोन दिवसात पोचतील. याचं वाटप सुरू झाल्यानंतर त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतात.
दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसानभरपाई देणार, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांची ग्वाही. अतिवृष्टीमुळे सहासष्ट लाख एकरवरील पिके बाधित. भरणे यांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. जिल्हा प्रशासन आणि महसूल यंत्रणा युद्ध पातळीवर पंचनाम्याचे काम करीत आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच नुकसानभरपाई वितरित केली जाईल. स्थानिक स्वराज्यासाठी आता इन्स्टंट फेरतपासणी, राज्य निवडणूक आयोगाची तयारी. एक जुलैपर्यंतची यादी वॉर्डनिहाय फोडणार. सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर पाऊस वाढण्याची शक्यता. राज्यातील पूरस्थिती आणखीन बिकट होण्याची भीती. या आठवड्यात पाऊस परत सक्रिय होणार आहे, ज्यामुळे किमान तीस सप्टेंबर पर्यंत तरी राज्यातून पाऊस निरोप घेण्याची शक्यता नाही. सध्याच्या हवामानाच्या अंदाजानुसार बावीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील विविध भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी पाऊस अपेक्षित आहे. सलायन लावून मंत्री जयकुमार गोरे शेतकऱ्यांच्या बांधावर. तब्येत ठीक नसतानाही राज्यभर समृद्ध समृद्ध ग्राम योजनेच्या कार्यशाळा. सीना नदीला महापूर, सात तालुक्यांना फटका. सोलापूर जिल्ह्यात सव्वा दोन लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात. माढा, करमाळा, बार्शी, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोटमध्ये प्रशासन तत्पर. नगर तालुक्यातील कामरगावच्या शेतकऱ्यांना कांद्याने रडवले. कांदा रस्त्यावर फेकून देण्याची वेळ. वखारीतील कांदा खराब होण्याला सुरुवात. लाडकी बहीण योजनेतील भ्रष्टाचाराचे काय झाले? खासदार सुप्रिया सुळे यांचा सवाल. कार्यवाहीबाबत सरकारने उत्तर देण्याची मागणी केली. बीड धाराशिवला पावसाने झोडपलं. विभागामध्ये पंच्याहत्तर मंडळांमध्ये अतिवृष्टी, शहात्तर घरांची पडझड. दोन दिवसात बहात्तर जनावरे आणि चार व्यक्तींचा मृत्यू. हैदराबाद गॅझेट विरोधातील याचिकांवर सुनावणीस नकार. याचिकाकर्त्यांना दुसऱ्या खंडपीठाकडे दाद मागावी लागणार. मराठवाड्यात पुन्हा पूरस्थिती. बीड, लातूर, जालना आणि धाराशिव जिल्ह्याला पावसाने झोडपले. शेतकऱ्यांच्या ऊसाला अधिक दर द्यावा, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांचे कारखानदारांना आवाहन. सांगोला तालुक्यात ढगफुटी झाल्याने ओला दुष्काळ जाहीर करावा, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांची मागणी. पूल पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला.
परभणी जिल्ह्यातील अनेक गावे अतिवृष्टीच्या यादीतून वगळले, शेतकरी मदतीपासून वंचित, राष्ट्रवादीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीने दानादान, बळीराजावर संकट, पावसाचे तडाख्यावर तडाखे सुरूच, नदीकाठच्या शेतीस तलावाचे स्वरूप. अतिवृष्टीने बळीराजा संकटात, मंत्र्यांना बांधावर जाण्याच्या सूचना, सीएम फडणवीसांनी ओल्या दुष्काळाचा विषय मात्र टाळला. राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत मदत करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यानुसार दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत देण्यासाठी जी आर काढल्या जी आर काढले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. पंचवीस लाख महिलांना मिळणार मोफत एल पी जी कनेक्शन. केंद्र सरकार उज्ज्वला योजनेचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या अंतर्गत पंचवीस लाख महिलांना मोफत एल पी जी कनेक्शन दिले जाणार आहे. प्रशासनाने अधिक गतीने पंचनामे करावेत, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे निर्देश. ई के वाय सीसाठी पंचनामे अहवाल थांबवू नका. स्वस्त वस्तूंच्या गिफ्टची प्रतीक्षा, G S T two point zero, औषधांसह अन्न उत्पादने महागच, जुना साठा असल्याचे कारण. नागपूर जिल्ह्यात महसूल सेवा पंधरवडा सुरू, गावातच सात बारा अपडेट, शाळा महाविद्यालयांमध्ये प्रमाणपत्रांसाठी शिबिरे, सात बारा ऑनलाईन मिळणार. भंडारा जिल्ह्यात हत्तीपायाचे दोन हजार सातशे अकरा रुग्ण, गेल्या महिन्यात चार तालुक्यांमध्ये मोहीम, सतरा नवीन रुग्णांची नोंद. अमरावती जिल्ह्यात तीन हजार आठशे सदतीस हजार शेतकरी पीक विम्यापासून वंचित, उदासीनता, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय. माझ्या हाताला काहीतरी काम द्या, धनंजय मुंडेंची पक्षश्रेष्ठींना विनंती. अजित पवारांची सकारात्मक प्रतिक्रिया, तर मुंडेंनी रोजगार हमीच्या कामाला जावे, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. संतोष देशमुख हत्याकांडात वाल्मिक कराड अडकल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडेंना मंत्रिपद सोडावे लागले होते. आता त्यांनी सार्वजनिक व्यासपीठावरून पक्षश्रेष्ठींना मला रिकामे न ठेवता काहीतरी काम द्या अशी विनंती केली. त्यांच्या या जाहीर विनंतीवरून राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. यवतमाळ जिल्ह्यात दहा वर्षात पाच वेळा मोडला रेकॉर्ड, वाढलेला पाऊस ठरतोय मारक. जिल्ह्यात पाऊस ओलांडतोय सरासरी, सात वर्षांची टंचाई या वर्षी झाली किंचित कमी. परतीच्या पावसाने टोमॅटोला सोन्याचा भाव, नाशिकच्या बाजारपेठेत तेजी. जिल्ह्यातील टोमॅटोचे पीक उद्ध्वस्त झाले असून तेथील बाजारपेठात टोमॅटोची आवक घटली आहे आणि त्याचा सकारात्मक परिणाम पिंपळगाव बसवंत बाजार समितीतील टोमॅटोच्या बाजारभावाचा झालेला दिसून येतोय. नागभीड तालुक्यात उन्हाळी धानाचे चुकारे थकले, चार ते पाच महिन्यांपासून प्रतीक्षा. नागभीड तालुक्यातील शेतकरी आर्थिक संकटात, शेतकरी हवालदिल. सिल्लोड तालुक्यातील तीन मंडळात पुन्हा पावसाचे थैमान, नद्या धोक्याच्या पातळीवर, पिकांमध्ये पाणी साचले, मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास निसर्गाने हिरावला. चारच मंडळात अतिवृष्टीची नोंद. तुळजापूर तालुक्यात प्रशासनाचा प्रताप, नुकसानग्रस्तांना धक्का, बँकेची सक्तीची वसुली थांबवावी, शेतकऱ्यांची मागणी.
बुलढाणा सिंदखेडा राजात ढगफुटी, पावसाने सर्वत्र हाहाकार, हजारो हेक्टरवरील पिकांना बसलाय फटका, पैनगंगा नदीला पूर. अमळनेर तालुक्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडून देखील हंगामी पैसेवारी त्रेसष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस, हरकती नोंदवण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंतची अंतिम मुदत. अहिल्यानगर जिल्ह्यात अक्षरशः आभाळ फाटले, पालकमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिलेत. दोनशे सत्तावीस जणांना पुरातून बाहेर काढण्यामध्ये यश. शेतकरी अडचणीत, शक्तीपीठ करण्यापेक्षा ऐंशी हजार कोटींची सरसकट कर्जमाफी द्या, सुप्रिया सुळे यांची मागणी. शेतकरी प्रश्नी रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा मार्ग नाही, असा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिलाय. यंदा कांद्याच्या दरात सत्तर टक्क्यांची घट, गेल्या वर्षी चार हजार पाचशे रुपयांचा दर आता पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा दर, घटलेल्या दरामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सीसीआयवरच मदार, कापसाची पंधरा ऑगस्ट ऑक्टोबरपासून खरेदी सुरू. अमरावती जिल्ह्यात बारा केंद्रांवर खरेदीचा मुहूर्त, कपास किसान ॲपवर शेतकऱ्यांची नोंदणी. ठिबक योजनेसाठी ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकातून माहिती मिळेना, शेतकऱ्यांना पुन्हा द्यावा लागतोय सातबारा उतारा, सहाय्यक कृषी अधिकारी हवालदिल, शेतकऱ्यांचा रोष. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.